नमस्कार, Krishna News मध्ये आपलं स्वागत. सर्वप्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. समस्या सोडवण्याच्या उपाययोजनांना संशोधनाची जोड हवी, माननीय kulguru डॉ. डी. टी. शिर्के यांचं प्रतिपादन. islampur येथील श्रीमती कुसुमताई राजारामबापू पाटील कन्या महाविद्यालयात शिवाजी vidyapith पुरस्कृत भारतीय समाजासमोरील सद्यस्थितीच्या समस्या आणि आव्हाने व मानव्य विज्ञान शाखेची भूमिका या विषयावर आयोजित एक दिवसीय राष्ट्रीय परिषदेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी कासेगाव शिक्षण संस्थेचे सचिव माननीय प्राचार्य RD. Sawant हे होते, तर नवी दिल्ली येथील जामिया मिल्लिया इस्लामिया केंद्रीय विद्यापीठाचे प्राचार्य डॉक्टर संजय इंगोले हे बीजभाषक म्हणून उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना माननीय kulguru डॉक्टर शिर्के म्हणाले, विकास आणि समस्या या बरोबरीने चाललेल्या असतात. विशेषतः मानव्य विज्ञान शाखेशी संबंधित समस्यांकडे आपण हवे तेवढे गांभीर्याने पाहत नाही. यामुळे सामाजिक स्वास्थ्य बिघडून त्याचा विपरीत परिणाम समाजावर होतो. यामुळे प्रत्येक संशोधकाने एक विशिष्ट समस्येवर काम करून योगदान दिल्यास निकोप समाजाची निर्मिती होऊ शकेल. यावेळी त्यांनी डॉक्टर अभय बंग व डॉक्टर राणी बंग यांचे उदाहरण दिले. तसेच संशोधनानंतर ज्याप्रमाणे खेड्यांचा वंचित निर्देशांक तयार करून त्याचे वर्गीकरण करण्यात आले, जे पुढे विकासाच्या नियोजनासाठी उपयोगी ठरले, तसे भरीव कार्य संशोधकांकडून घडणे अपेक्षित आहे. अध्यक्षस्थानावरून बोलताना प्राचार्य RD. Sawant म्हणाले, मानव्य विज्ञान शाखेचे संशोधन करताना व्यापक दृष्टिकोनाची आवश्यकता आहे. विकासाचे प्रकल्प राबवताना ते शेवटच्या घटकेपर्यंत पोहोचण्यासाठी हे संशोधन उपयोगी ठरू शकेल. या राष्ट्रीय परिषदेमध्ये सहभागी झालेल्या प्रत्येक संशोधकाने जर एका विषयावर संशोधन करून भरीव योगदान दिले तर या राष्ट्रीय परिषदेच्या आयोजनाचा हेतू खऱ्या अर्थाने साध्य होईल. या राष्ट्रीय परिषदेचे बीजभाषक नवी दिल्ली येथील जामिया मिल्लिया इस्लामिया केंद्रीय विद्यापीठातील प्राचार्य डॉक्टर संजय इंगोले म्हणाले, समाजात नैतिक मूल्याचा ऱ्हास होत असल्याने समस्या आणि आव्हाने निर्माण झाली आहेत. यामुळे नेतृत्वाची पोकळी निर्माण झाली असून महापुरुषांनी सांगितलेली उच्च नैतिक मूल्ये जतन करून त्याप्रमाणे वर्तन केल्यास समस्या सोडवण्यास मदत होईल. यात मानव्य विज्ञान शाखेची भूमिका महत्त्वाची आहे. या सत्राचे अध्यक्षस्थान शिवाजी विद्यापीठातील राज्यशास्त्र अधिविभागाचे प्राचार्य डॉक्टर रवींद्र भणंगे यांनी भूषवले. दुसऱ्या सत्रात शिवाजी विद्यापीठातील राज्यशास्त्र अधिविभागाचे प्रमुख प्राचार्य डॉक्टर प्रकाश पवार यांनी सद्यस्थितीतील राजकीय परिस्थितीचा आढावा घेतला. ते म्हणाले, भारत हा जगातील सर्वात मोठा लोकशाही देश असून आपल्या सर्वांच्या भल्यासाठी ही लोकशाही टिकली पाहिजे. राजकीय पक्षाचे होणारे ध्रुवीकरण, भारतीय संविधान व स्वायत्त संस्थांचे स्वातंत्र्य यावरही त्यांनी मौलिक विचार मांडले.
या सत्राच्या अध्यक्षस्थानी SNDT vidyapith मुंबईचे सिनेट सदस्य डॉक्टर अमोल पाटील हे होते. तिसऱ्या सत्रात बौद्धिक स्वामित्व हक्क या विषयावर पश्चिम बंगालमधील IIT खरगपूरच्या ॲडव्होकेट रोशन जेबिन MP यांनी मार्गदर्शन केले. त्यांनी बौद्धिक स्वामित्व हक्क IPR हे केवळ विज्ञान शाखेमध्येच नसतात, तर मानवीय विज्ञान शाखेतील संशोधकांनाही यात मोठी संधी आहे. या संधीचा लाभ मानवी विज्ञान शाखेच्या संशोधकांनी घ्यावा, असं आवाहन यावेळी करण्यात आलं. या सत्राची अध्यक्षता वारणा महाविद्यालय ऐतवडे खुर्दचे हिंदी विभाग प्रमुख प्राचार्य डॉक्टर सूरज चौगुले यांनी केलं. तांत्रिक सत्रात विविध महाविद्यालयातून आलेल्या संशोधक प्राध्यापक व विद्यार्थ्यांनी आपले शोधनिबंध सादर केले. यावेळी प्राचार्य डॉक्टर मेघा दीक्षित, प्राचार्य डॉक्टर अनिल काटे, प्राचार्य सुरेश शिंगळे, प्राचार्य डॉक्टर सुरेश कावडे, प्राचार्य डॉक्टर सूर्यवंशी, प्राचार्य देशमुख यांनी अध्यक्ष म्हणून काम पाहिलं. शेवटच्या समारोप सत्रासाठी प्रमुख पाहुणे म्हणून कडेपूर येथील आर्ट्स अँड कॉमर्स कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर LG Jadhav यांनी मार्गदर्शन केलं. या राष्ट्रीय परिषदेसाठी गुजरात, मध्य प्रदेश, तामिळनाडू, गोवा, कर्नाटक व महाराष्ट्रासह विविध राज्यातून 270 संशोधक प्राध्यापकांनी नोंदणी केली होती, तर 207 शोधनिबंध पाठवले होते. हे शोधनिबंध आंतरराष्ट्रीय जर्नलमध्ये प्रकाशित करण्यात आले. याचे प्रकाशन kulguru माननीय डॉक्टर डी. टी. शिर्के यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक प्राचार्य डॉक्टर विलास काळे यांनी केलं. सूत्रसंचालन प्राचार्य डॉक्टर अमित बामणे, प्राध्यापक राधा गोसावी यांनी केलं, तर आभार प्राचार्य डॉक्टर TJ Shinde यांनी मानले. राष्ट्रीय परिषदेचे निमंत्रक संयोजक प्राचार्य डॉक्टर सुरेश साळवे, समन्वयक प्राचार्य डॉक्टर रमेश पाटील, IQACचे प्राचार्य डॉक्टर दीपक पाटील, प्राचार्य डॉक्टर शिवाजी पवार, प्राचार्य डॉक्टर प्रकाश माणगावकर, प्राचार्य गंगाराम मासाळ, प्राचार्य डॉक्टर अरुणा पाटील, प्राचार्य नंदा चिवटे, प्राचार्य डॉक्टर सचिन पाटील, प्राचार्य सुलोचना दंतराव, ग्रंथपाल प्राचार्य दत्तात्रय शिंदे, प्राचार्य अजित शेळके, प्राचार्य डॉक्टर विकास पाटील, प्राचार्य डॉक्टर राम नाईक, अधीक्षक श्री संजय शिंगटे यांनी परिषदेचे संयोजन केले. या परिषदेला महाविद्यालयातील सर्व विभागातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या परिसरातील सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा, सांस्कृतिक, राजकीय सभा व कार्यक्रम यांच्या लाईव्ह आणि बातमीसाठी आमच्या चॅनलशी संपर्क साधा. संपर्क क्रमांक 9890550190. Krishna news, Islampur.